पोलिसांनी पकडलेला हा चोर पहा. त्याने केलेली करामत ऐकाल तर तुम्ही डोक्याला हात मारून घ्याल. त्याने लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरली होती. आता तुम्ही म्हणाल की यात विशेष असं काय, पण यातली खरी गंमत जाणून घ्यायची असेल तर ही बातमी शेवटपर्यंत जरूर पहा. राजेंद्र शरद झांबरे असं या चोराचं नाव आहे. तो jalgaon जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील फेकरी गावातला रहिवासी आहे. कर्जबाजारी झाल्यामुळे त्याने चक्क स्वतःच्या सासऱ्याच्या घरातच चोरी केली. सासऱ्याच्या घरातून त्याने 33 तोळे सोन्याचे दागिने आणि 2.5 लाखांची कॅश असा सुमारे 28.5 लाख रुपयांचा ऐवज चोरला होता. 2 डिसेंबरला त्याने ही करामत केली होती. पण म्हणतात ना, कानून के हात बहुत लंबे होते है. 4च दिवसात पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या.
4 दिवसापूर्वी 2 डिसेंबर दिवशी भुसावळ शहरामध्ये सोमनाथ नगर शिवशक्ती कॉलनी या एरियामध्ये राहणारा अनिल हरी भराटे यांच्या घरी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. हा आणि त्याच्या बायकोंसोबत एका हल्दी कार्यक्रमासाठी गेलो होतो दुपारी 2 वाजता आणि परत 9 वाजता आले आणि त्यांना घरामध्ये कुलूप तोडले आणि सर्व सामान तितर बितर फेकून होत्या आणि त्यांच्या घरातलं 33 तोला 5 ग्राम सोने आणि 2 लाख रुपये 60,000 रुपयाचे पैसे सर्व मिळून 28,55,000 रुपयाचा चोरी झालं म्हणून त्यांना माहिती पडलं. पोलिसांना तक्रार नोंद बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये नोंदणी केलं आणि नोंदणी केल्यानंतर त्याच्या तपासादरम्यान ही लक्षात आलं की त्यांचं जवाई आहे राजेंद्र शरद जांभरे, राहणारा भुसावळ, हा कर्जबाजारी झालेला आहे आणि त्यांच्यावरतीच आम्हाला संशय आला होता आणि गोपनीय सूत्राकडनं आम्हाला माहिती भेटलं होतं. त्यांना विचारपूस आम्ही पोलिसांनी ताबा घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांचा गुन्ह्याचं कबुली दिलेलं आहे आणि कबुली दिल्यानंतर जे काही सोनं चोरी झालं होतं पूर्ण सोने आणि जे पैसे होते पूर्ण पैसे ते पूर्णपणे आम्ही रिकव्हरी करण्यात आलेले आहे. आणि ह्या चोरीमध्ये इम्पॉर्टंट असे आहे, ज्या हल्दी कार्यक्रमामध्ये ही फिर्यादी गेलो होता त्या हल्दी कार्यक्रमात हा आरोपी देखील गेलो होते आणि हल्दी कार्यक्रमामध्ये काहीतरी बहाणा, मोबाईल काम करत नाही असं काहीतरी बहाणा बनवून ते हल्दी कार्यक्रमाच्या बाहेर आला आणि ही चोरीचं काम केलं. आणि एकदा चोरी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यामध्ये पण हाच पुढाकार आणि सर्वात पुढे राहून फिर्यादी देखील देत होते. आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये अशी देखील समजलं की म्हणजे आधीच त्यांनी एक 10 तोलाचा चेन त्यांनी आधीच चोरी केलं होते आणि आता हल्दीचा कार्यक्रम झालेला आहे, 3 दिवसानंतर लग्नाचा कार्यक्रम आहे आणि जर लग्नाच्या कार्यक्रमासाठी पूर्ण जरी सोना वगैरे शोधलं की ही चोरी झालं म्हणून त्यांना माहिती पडेल म्हणून म्हणजे त्या दिवशी त्यांनी प्लॅन करून ते पूर्णपणे आधीचा 10 ग्राम 10 तोला आणि नंतरचे 23 तोला आणि 3 लाख जवळपास पैसे हे सर्व त्यांनी चोरी केलेले आहे.
राजेंद्र हा कर्जबाजारी झालेला होता, म्हणून त्याने त्याचे सासरे अनिल बराटे यांच्या घरात चोरी केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे चोरी करण्यापूर्वी तो सासऱ्यासोबत एका हळदीच्या समारंभात देखील सहभागी झाला होता. संधी साधून त्याने घरात डल्ला मारला, पण पोलिसांच्या नजरेतून तो सुटू शकला नाही. त्याच्याकडून चोरलेलं सोनं आणि काही रोकड पोलिसांनी हस्तगत केली आहे. आता हा जावई कायद्याच्या कचाट्यात सापडला आहे. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.